मागील 5 दिवसापासून आपलं उपोषण चालू आहे. नेमक्या काय मागणी आहेत आपल्या?
माझी एक मागणी अशी आहे की कुणबी प्रमाणपत्र जे ओबीसी मधून दिलेले ते सर्व प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे, ही मागणी माझी मुख्य आहे.
आपली पुढील भूमिका काय असेल?
पुढील भूमिका म्हणजे माझ्या रक्ताचा शेवटाचा थेंब जीवदान जाईल तोपर्यंत सुद्धा माझं आंदोलन संपणार नाही. शासनाने तात्काळ हे सगळे बंद करायला पाहिजे, दिलेले प्रमाणपत्र रद्द करायला पाहिजे.
मोजे कवाना, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी गेल्या 5 दिवसापासून दत्तात्रयजी अनंतवार साहेब यांनी उपोषण, आमरण उपोषण चालू केलं आहे. आमरण उपोषण यासाठी चालू केलं आहे की जे या महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसीवरती अन्याय करू पाहत आहेत काही लोक झुंडशाहीच्या माध्यमातून, ते रोखण्यासाठी शासनाने त्यांच्या उपोषणाची दखल घ्यावी. आज कुठेही शासन त्यांच्या उपोषणाची दखल घेताना आम्हाला दिसत नाही. म्हणून ओबीसी, सकल ओबीसी समाजाच्या वतीनं 27 तारखेला ठीक 10 वाजता आपलं हे NH highway Bamni फाट्याजवळ रस्ता रोकोचं नियोजन केलेलं आहे. तरी अखंड ओबीसी समाजाने त्या ठिकाणी उपस्थित राहावं विनंती.
हदगाव तालुक्यातील कवाना या गावी आमचे ओबीसी बांधव दत्तात्रय अनंतराव पांडुरंग, दत्तात्रय पांडुरंग अनंतवार यांनी जे ओबीसी आरक्षण बचावासाठी अमर उपोषण सुरू केलेलं आहे, त्याला समर्थन देण्यासाठी, त्याला पाठिंबा देण्यासाठी या हदगाव हिमायतनगर परिसरातील सर्व ओबीसी बांधव आम्ही इथे आज जमलेले आहोत. सरकारने या उपोषणाची दखल घ्यावी आणि हे दखल नाही घेतली तर यापुढं अजून तीव्र आंदोलन होईल आणि याला जबाबदार सर्वस्वी प्रशासन राहील. यासाठी हा एक आंदोलनाचा इशारा आम्ही देत आहोत. आणि या बदल्यामध्ये उद्या शनिवारी 27 तारखेला बामणी या फाट्याजवळ आम्ही हायवेला एक रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये या परिसरातील सर्व ओबीसी बांधवांनी, SC ST बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं असं सगळ्यांना आम्ही सांगू इच्छितो.
हे 2-4 दिवसापासून माननीय दत्तात्रयजी अनंतवार हे ओबीसी करता उपोषणाला बसले आहेत. त्यासाठी आम्ही सर्वजण भेट देण्यासाठी आलो. वारंवार त्याच्या चर्चाच आमच्या चालू आहेत आणि प्रत्येक गावातून ओबीसी समाजाचा, SC समाजाचा, ST समाजाचा प्रत्येक माणूस या कवाना गावामध्ये येऊन दत्तात्रय अनंतवारला भेट देतात आणि सर्वजण पाठिंबा देतात. आम्ही सर्वजण पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि येणाऱ्या शनिवारी आम्ही एक मोठ्या हवेवर तिथं एक रस्ता रोको करणार आहोत. त्या रस्ता रोकोमध्ये सर्व जवळपासचे तालुक्यातले, हदगाव तालुका आणि हिमायतनगर तालुक्यातले त्या जागेवर यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आपला हे कार्यक्रम यशस्वी व्हावा असे मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. माझे दोन शब्द संपले.